हे गाडी आहे 2019चा एंडिंग, 10वा महिना, ऑक्टोबर महिन्यामध्ये मधली गाडी आहे हे. याचं ऑफर प्राइस जे आहे 7,80,000 रुपये आहे. 1 लाख रुपये डाऊन पेमेंट घेऊन आलं तर हे गाडीवर बाकीचं लोन होऊन. अशोक लेलँड दोस्त प्लस या गाडीची ऑफर प्राइस आहे 7,80,000 रुपये. तर 1 ते 1.5 लाख रुपये घेऊन या, गाडी घेऊन जा. टाटा एस एक्सेल टाटाची ऑफर प्राइस आहे फक्त 3,25,000 रुपये. झिरो डाऊन पेमेंटवर गाडी भेटू शकते, पूर्ण फुल लोन होते गाडीवर.
जर तुम्ही कमी बजेटमध्ये व्यवसाय चालू करायचा विचार जर तुमच्या मनात आला असेल, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला झिरो डाउन पेमेंटवर गाडी भेटणार आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी भरपूर नॉलेजफुल होणार आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही काही लोडिंग गाड्या, बोलेरो पिकअप, अशोक लेलँड, टाटा एस असे काही गाड्या झिरो डाउन पेमेंटवर तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर चॅनलवर नवीन आहात, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा.
मेट्रो गाडी बाजारमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आम्ही काही फ्रेश स्टॉक तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. सुरुवात करू तर आपण ह्या गाडीनं, फर्स्ट गाडीनं. हे गाडी आहे Bolero pickup 1.7 extra long. हे गाडीचं मॉडेल आहे 2019चा एंडिंग, 10वा महिना आहे. गाडीचं पेपर रनिंग आहे, फिटनेस रनिंग आहे, इन्शुरन्स रनिंग आहे, PUC running आहे. तर याचं ऑफर प्राइस जे आहे 7,80,000 रुपये आहे आणि बैठकीत आणखी मान सन्मान होईल. आणि जर कोणाला याच्यावर लोन करायचं असेल तर 1 लाख रुपये डाऊन पेमेंट घेऊन आलं तर हे गाडीवर बाकीचं लोन होऊन जाते. फक्त तुमचा सिव्हिल चांगला पाहिजे आणि डॉक्युमेंट्स पूर्ण पाहिजे. गाडी आहे BS4 मध्ये, फर्स्ट ओनर मध्ये गाडी आहे. गाडी फुल कंडिशन मध्ये आहे, टायर कंडिशन ओके आहे, कॅरेल वगैरे एकदम A1 बनवलेला आहे. फुटवेअरला ॲडिशनल कुशन वगैरे सॉफ्ट क्लीन आहे, सिलिंग A1 आहे, डॅशबोर्ड पण स्वच्छ आहे. ज्या कोणी मित्राला हे गाडी घ्यायची असेल तर एकदा मेट्रो गाडी बाजारवर विजिट द्यावे.
मागलं टायर एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. व्हील कॅप वगैरे टाकून रेडी गाडी आहे. MH 20 Aurangabad नंबरमध्ये हे गाडी आहे. MRF चे ब्रँड टायर टाकलेले आहे, बटन टायर आहे. चेचिस एकदम सॉफ्ट, क्लीन, अनटच आहे. फुटवेअरला अडिशनल डिझाईन दिलेला आहे. बोलेरो पिकअप FB 1.7, 9 फूट ढाल्यामध्ये गाडी येते. BS4 गाडी आहे. कॅरेलची बनावट लई सुंदर आहे. समोरचा बंपर पण चांगला एक नंबर बनलेला आहे. ज्या कोणी मित्राला ही गाडी घ्यायची असेल तर एकदा मेट्रो गाडी बाजारवर व्हिजिट द्यावे. नेक्स्ट गाडी अशोक लेलँड दोस्त प्लस, 5 बोल्टी, 5 बोल्टी गाडी आहे. हे गाडीचं MH 16 number मध्ये गाडी आहे. हे अहमदनगरमध्ये फर्स्ट ओनर मध्ये गाडी आहे, ओरिजिनल पेंट मध्ये. हे गाडीचं मॉडेल आहे 12/5/2022, 2022चा मॉडेल आहे. हे गाडीचे ऑल पेपर रनिंग आहे आणि गाडी गुड कंडिशन मध्ये आहे. या गाडीची ऑफर प्राइस आहे 7,80,000 रुपये. या गाडीवर लोन होऊ शकते, 6 लाख ते 6.5 लाख पर्यंत लोन होऊ शकते. जर कोणी मित्रांना या गाडी घ्यायची असेल तर 1 ते 1.5 लाख रुपये घेऊन या, गाडी घेऊन जा. फक्त तुमचं सिबिल चांगला पाहिजे आणि डॉक्युमेंट पूर्ण घेऊन या, गाडी घेऊन जा. समोरचे टायर पण गुड कंडिशन मध्ये आहे. कॅबिन वगैरे ओरिजिनल पेंट मध्ये आहे. इंटेरियर बघू शकता, साऊंड सिस्टम आहे याच्यामध्ये. डॅशबोर्ड वगैरे एकदम क्लीन आहे.
कुशन वगैरे चांगली कंडिशनमध्ये आहे. जर कोणी मित्रांना हे गाडी घ्यायची असेल तर एकदा मेट्रो गाडी बाजारवर व्हिजिट द्यावे. मागले टायर JK tyre, button tyre आहे. आणि गाडीसोबत तुम्हाला जॅक, पाना, स्टपनी भेटल, अवेलेबल आहे. मागले दोन्ही टायर JKचे हात चांगल्या ग्रुपमध्ये. बॅटरी एक साईडची भेटेल आपल्याला, चांगली कंडिशनमध्ये आहे. बॅटरी जास्त जुनी नाही. चॅचिस वगैरे अनटच आहे. ही गाडी आहे Tata Ace XL. Tata Ace XL 2018 मध्ये रजिस्ट्रेशन झालेली आहे. याच्या मॅन्युफॅक्चरिंग 2017चा आहे, मात्र गाडी रजिस्ट्रेशन 2018 मध्ये झालेली आहे. आणि एक्सेल म्हणजे 1 फूट लांब भेटेल गाडी आहे, टाटा एसपेक्षा 1 फूट लांब येते. आणि या गाडीची खासियत एक आहे की तुम्ही याला पॅक बॉडी पण बनवू शकता. वरून टॉप टाकले, मागून शटर टाकले की पॅक होऊन जाईल आणि ओपन बॉडीमध्ये पण तुम्ही यूज करू शकता. ही गाडी ओरिजिनल पेंटमध्ये आहे आणि याची रिडिंग फक्त 19,452 पडलेली आहे. ओरिजिनल जेन्युइन रिडिंग आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, ओरिजिनल पेंट आहे. आणि याच्या इन्शुरन्स जे आहे नवीन भेटल, याचा फिटनेस ऑलरेडी चालू आहे आणि याची PUC बी नवीन भेटल. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. ज्या कोणी मित्राला ही गाडी घ्यायची आहे तर मेट्रो गाडी बाजारवर व्हिजिट द्यावे. आणि याची ऑफर प्राइस आहे फक्त 3,25,000 रुपये. जर कोणाला ही गाडी घ्यायची असेल तर आमच्यापाशी एकच गाडी राहिली फक्त, याच्यावर झिरो डाऊन पेमेंटवर गाडी भेटू शकते. पूर्ण फुल लोन होते गाडीवर.
फुल कंडिशनमध्ये गाडी आहे. ज्या कोणी मित्राला गाडी घ्यायची असेल तर लवकर करा. फक्त आमच्याजवळ एकच गाडी राहिली झिरो डाऊन पेमेंटवर. टायर गुड कंडिशनमध्ये आहे. समोरचं टायर पण गुड कंडिशन आहे, इकडचं पण थोडा कंडस्टन जागा आहे. मागला डागा ढाला, फुल हायटेड बॉडी आहे. तुम्ही 2 in 1 कसे यूज करा याला. कुशन गुड कंडिशनमध्ये आहे, सिलिंग वगैरे सॉफ्ट क्लीन आहे. आणि याचा इंजन एवढं स्मूथ आहे, एकही रुपयाचं काम नाही इंजनमध्ये. फक्त ऑइल बदली करून सर्व्हिसिंग करावं लागेल तुम्हाला. झिरो डाऊन पेमेंटवर एकच गाडी राहिली. ज्या कोणी मित्राला घ्यायची असेल तर लवकर करा, मेट्रो गाडी बाजारवर व्हिजिट द्या.